नमस्कार मंडळी, मी आणले आज करलेचो मासो. एक कर्ली म्हणतात. त्या करले माशाचा सार सुंदर जाता, चवीक काय भारी लागता करले माशाचा सार. आणि कर्ली तर ताजी फडफडीत हा वेंगुर्ल्याच्या बाजारातली. तर मी आता हिचे कापा काढून घेते. करले माशाक जरा काटो असता, ती कापण्याची एक पद्धत असताना ती वेगळी असता. आणि ती पद्धत वापरून जर कापली तर काही काटे लागणार नाही. ते कर्ली कापताना असे आडवे कापा काढूचे लागतात. हे बघा असे असे बघा तुकडे काढायचे. करलेचो मासो आपण जेव्हा आणतो आणि आपल्या घरात लहान मुलं असतात त्यावेळी त्यांका काहीतरी वेगळो मासो आणायचो, कारण ह्या करलेत काटो असता, मोठ्यांका खाऊक बरो असता. आणि अशी कर्ली कापली काय तो काटो अक्कोच्या अक्को राहता. अशी कर्ली कापून घ्यायची. मी ह्याची कढी करतलो आणि थोडे भाजतलय. ये गो. जाडा मीठ कधी माशांका घालूचा. मी या साराकय जाडाच मीठ घालतोय आणि ह्या माशांका मीठ लावताना जाडा लावतोय. असे मासे कापल्यानंतर धुवच्या आधी असा मीठ लावचा असता, काय तिची कढी बरी जाता चविष्ट. नंतर ते अर्धो तास झालो का ह्या मीठ लागताला, मग ह्या मिठाचो कढयेक काही संबंध येवचो नाही. आणि जर तुम्ही हे मासे स्वच्छ धुवून जर हेका मीठ लावला तर त्या मीठ घालताना चुकाक होता. असा रक्ताळलेल्या माशांका मीठ लावून ठेवायचा. जाडा जाडा मीठ ह्या समुद्री मीठ असता, तर आम्ही पॅकेटांचा आणणार नाही, आम्ही सुटा मीठ घेऊन येतो मीठवाल्यांकडसून. त्या मीठ बरा असता, त्याच्यात केमिकल मिक्स नसता. मी 3 तऱ्हेचा मीठ वापरतोय, तुमका कधीतरी दाखवीन कसला कसला मीठ वापरतोय का. मी मासे भाजतलोय, त्या माशांका मीठ लावून घेतोय. मगाशी मी मीठ लावलंय जाडा, पण त्याच्यावर आम्ही हे मासे स्वच्छ धुले.
मसालो, जराशी हळद, आगळ टाकतो ह्या मसाल्यातच मी. मीठ, मसालो, आगळ असं व्यवस्थित चोळून घ्यायचो माशांका. करलेच्या सारासाठी मी साहित्य घेतलं. फोडण्याक कांदो घेतलं, अर्धो टोमॅटो घेतलं, झाडा मीठ घेतलं, कोकमा म्हणजे सोला, कोथिंबीर आणि ह्या पाट्यावर वाटलेला वाटा. आणि ह्या माशांका मीठ आता बरा लागला. मीठ लावून आम्ही स्वच्छ धुले हे मासे. फोडणेक कांदो टाकतो. थोडीशी ह्याच्यातच कोथिंबीर टाकतो आणि ह्या वाट्यात टाकून घेतो. आता थोडा परतून घ्यायचा, नंतर पाणी घालायचं. आपणा किती पातळ जाड होई तसा पाणी ओतायचा. मी अजून थोडासा पाणी ओतलो. आता पातळ असा सार होया भाताबरोबर खाऊक. एक कड येऊ दे, मग सोला आणि मासे टाकूया. एका आता ही उकळी येता. आधी सारात सोला टाकून घेऊची आणि सोला लागतच बरी. मी आता ह्याच्यात मासे सोडतोय.
असा पातळ असा करलेचा सार करायचा, आंबट तिखट सार म्हटला का दोन घास जास्त जातात. आणि या लाल भडक चुलीवर सार केलेला तो मस्तच लागता भाताबरोबर. करलेचा सार माका खूप आवडता. मासे आधी आमच्या कोकणातल्या माणसांका खूपच आवडतं. माशाशिवाय आमचे घासच उतराचे नाही नरड्यासून. वार असले सोमवार मंगळवार का ते 2 दिवस कधी जातं असं वाटतं आणि मासे कधी हाडतंय. या सार आता उकाळला, मी ह्याच्यात वरसून कोथिंबीर टाकते. कोथिंबीर टाकली का माशाच्या कडीये किंवा सारा मस्त चव येतात. सुंदर अशी करलेची कढी सार झाला. वास काय मस्त सुटलो घमघमा. पातळ अशी कढी भाताबरोबर खाव. मी आता ही उतरून घेते. मस्त गदा गदा रटामटा शिजली ही कढी. अशी शिजावं ही कढी. माशांचो आतल्या माशांचो आम्ही मागसून सोडतो तो वास बरो असता. हे बघा मासे कसे अक्केच्या अक्के रवले. हे बघा. अशी पातळ कढी करायची. मी या भाजलेल्या माशांका लावक ह्यो जाड तांदळाचो भरडो मिक्सरवर मी असो दळून घेतलेलो. एकदम बारीक नाही आणि एकदम जाड पण नाही, सो माशांका बरो पडता ह्यो. मी जरासा मीठ टाकते, अगदी जरासा, कारण माशांका मीठ लावलेला. त्याच्यात थोडासा लाल तिखट टाकतोय आणि किंचितशी हळद टाकतोय. हे मी मिक्स करून माशांका लावतलय. मस्त असा मीठ मसालो लागलो. आता ह्याच्यात घोळून तांदळाच्या रव्यात टाकू गई. तांदळाचो रवो केलेलो आपल्या तब्येतीक बरो असता मैद्यापेक्षा, किंवा रवो बांधता तो सुद्धा मैद्याचोच असता. त्याच्यापेक्षा ह्यो तांदळाचो रवो बरो असता आणि कुरकुरीत पण होतं ते मासे तांदळाच्या रव्यात. करलेचो मासो भाजून एक नंबर लागता.
कमी तेलात मासे भाजूचे, जास्त तेल माशांका घालू नये. आपल्याच तब्येतीक तेल जास्त बरा नसता. पण ते भाजताना मात्र बरे भाजू होये, पलटून पलटून भाजायचे. करलेचो मासो जर आणलो तर तो मात्र जपान खावचो लागता, कारण त्याच्यात काटे असतात. काटे ते मिळतो सहज खाता खाता, कारण त्याका पटकन गिळाची सवय असता, त्याचा क्वचित तो लागत शकता. तो करलेचो मासो आणि काटो तसो सहसो लागणार नाही, कारण ते काटे मोठे असतात. आणि Karli ही चविष्ट असता. ती बघा, मी कशी कमी तेलात भाजलंय. कमी तेलात मासो भाजूचो. काय काय लोक असतात ती तवभर तेल ओततात चळचळीत आणि त्या तेलात मासे भाजतात. आता तेल आपल्यासाठी किती घातक असता, दिसता तुमका तेल ह्याच्यात बघा. मी एक चमचो तेल फक्त ओतलं आणि ह्याच्यात हे मी मासे भाजले बघा, दिसता तेल. मासे कसे भाजू हवे ते सुद्धा आपणाक कळावे. आता माझे मासे भाजून झाले. मी केलंय आज करलेचा सार आणि करलेचो मासो भाजलंय. तर तुम्ही पण अशी Karli आणा, कढी करा किंवा सार करा आणि भाजा, खावा. आणि ह्यो माझो vedio आवडलो तर लाईक करा आणि शेअर करा.